नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 11 नोव्हेंबर 2025. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहेत धुळे लागण म्हैस मार्केटमध्ये. तर मित्रांनो, हा बाजार मंगळवारी भरतो सकाळी 8 वाजेपासून तर 1-2 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. या ठिकाणी मित्रांनो 3-4 महिन्याच्या लागण म्हशी असतात आणि किमती म्हटलं गेलं तर 60,000पासून 90-95 हजारपर्यंत या ठिकाणी लागण म्हशी भेटतात, 3 महिन्याच्या, 4 महिन्याच्या आणि 5 महिन्याच्या. तर शेतकरी बांधवांना या ठिकाणी चेक पण करून दिले जाते आणि बरेच शेतकरी बांधव या ठिकाणी तालुक्यातील, खेडेपाड्यातील शेतकरी बांधव या ठिकाणी येत असतात. भरपूर म्हशी या बाजारामध्ये आलेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण म्हशींच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे. आता बाजाराला सुरुवात झालेली मित्रांनो, आता 9 वाजलेले आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर म्हशी या बाजारामध्ये आलेल्या आहेत आणि तुम्हाला यांचा लाईव्ह व्यवहार पण दाखवणार आहे. या ठिकाणी व्यवहार कसे होतात, म्हशी वगैरे कसे चेक केले जातात, ते संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. पाहू शकता आता या 3-3, 4-4 महिन्याच्या लागलेल्या म्हशीत मित्रांनो 60-65 लाखाच्या आसपास पण म्हशी असतात. या ठिकाणी भरपूर म्हशी आलेल्या आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना यायचं असेल तर मंगळवारी या मित्रांनो तुम्ही या ठिकाणी खरेदीसाठी. पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे. हे पहा, इकडे पण आहेत, भरपूर म्हशी आलेल्या आहेत. इकडे पण शेतकऱ्यांच्या म्हशी पण असतात. काय किंमत याची वाली?
85.
85,000 रुपये. शेतकरी का आपण?
शेतकरी, शेतकरी.
कुठले आपण?
पाचोरा.
पाचोऱ्याचे मित्रांनो, 85,000 रुपये किंमत आहे. काही मागणी वगैरे केली का कोणी?
केले.
कितीपर्यंत?
65ची.
65 पर्यंत. किती दिवस झाली हिला?
महिने झालेला.
एक महिना झालेला हिला. तर काय देते दोघा टाइमला आता?
4-4 लिटर, 9 8 लिटर पक्का आहे.
चार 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 म्हणजे 5 दिल. मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. किती वेंदा आहे ताई?
तिसऱ्यामध्ये.
तिसऱ्या वेताला मित्रांनो 85,000 रुपये किंमत सांगितली शेतकरीची. पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा, या ठिकाणी शेतकरीच्या लागण म्हशी पण आलेले असतात, वेलेल्या म्हशी पण आलेले असतात. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर आपण शेतकरीचा पण नंबर घेणार व्हिडिओच्या माध्यमातून. आता एक महिना झालेला मित्रांनो, दोघा टाइमला 4-4 8 देते. पाहू शकता आपण या ठिकाणी. दादा, आपलं नाव नंबर सांगा बरं. नाव नंबर सांगा आपलं.
हो, चार चार दादा.
नाव सांगा, नाव सांगा आपल्याला.
युवराज भगवान कुंभार.
Mobile number?
9503990324.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना शेतकऱ्याची म्हैस जर खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकतात बाजारामध्ये. इकडे पण एक. दादा, काय किंमत वाले?
140.
1,40,000 रुपये. किती दिवस बाकी येईल आता?
15 दिवस.
15 दिवस बाकी. कुठले आपण?
धरणगाव.
धरणगावचे. आपण शेतकरी का व्यापारी आपण?
नाही, व्यापारी.
किती आणलेले आहेत आपण आज?
नाही, नाही, एकच आहे.
एकच आणलेली होती. काही मागणी गेली कोणी बाजारामध्ये?
नाही.
नाही का अजून? आता बाजाराला सुरुवात झालेली का?
हो, आता आले.
बरोबर. मित्रांनो, किती दिवस सांगितले? 15 दिवस बाकी का?
15 दिवस बाकी.
किती वेंदा जणणार आहे आता ही?
ही चौथ्या.
चौथ्या वेताला आहे का? काय तिसऱ्या वेताला किती दिलं होतं यांनी?
नाही, आपण दूध नाही देत.
नाही का? तरी अंदाज किती दिल दोघा टाइमला ते?
तरी बी 12 लिटर.
12, 6-6 दिल दोघा टाइमला. तुझ्या चौथ्यांदा आता वेलणार आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी. 15 दिवस बाकी येईल. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. चौथ्या वेताला आहे मित्रांनो. थोडे येंगे. तर आपलं नाव नंबर सांगा भाऊ.
नंबर 9637927194.
कुठले आपण? धरणगावचे. नाव आपलं?
धरण मनोहर पारधी.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आपले शेतकरीचे आहेत आणि ज्या आपण खरेदी करायची असेल तर तुम्ही खरेदी करू शकतात. 15 दिवस बाकी येईल आता. आता इकडे पण ही पण आहे तुमची का दादा? काय किंमत आहे?
ते 90,000 मोर.
कुठले आपण? बोर्दरचे आहेत आपण. शेतकरी का आपण?
शेतकरी.
90,000 रुपये बाजारामध्ये किंमत लावलेली आपण. काही कोणी मागणी वगैरे केली का?
हा, दोन
कितीपर्यंत?
काय 70-75.
70-75ला मागणी झालेली. आता बाजाराला सुरुवात झालेली. किती दिवस झालेली आता?
काय तीन खाट झाले.
3 एक हप्ते झाले असेल आता. काय देते दोघा टाइमला आता?
याला याला
हा नाही, किती देते म्हणजे दोघा टाइमला आता?
ते 8 लिटर देते दोन टाइम.
हा, 4-4 देते का दोघा टाइमला ही? बरोबर. तर मित्रांनो 4-4 देते. 3 हप्ते झालेले आहेत बाजारामध्ये. या ठिकाणी आता मागणी चालू इच्छा शेतकरीची म्हशी मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी चांगल्या वेताची. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
प्रकाश बाबूलाल मराठे.
Mobile number?
9511824223.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आता शेतकऱ्यांच्याच म्हशी दाखवणार आहे सहसा, कारण बरेच जण मला कमेंट करतात की आम्हाला शेतकऱ्यांची म्हशी दाखवा. तर या ठिकाणी मला भरपूर म्हशी आलेल्या आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. बाकी या दिसते तुम्हाला या व्यापाऱ्यांच्या दावणी आहेत आणि बाकी शेतकऱ्यांच्या पण या ठिकाणी भरपूर दावणी असतात, पाहू शकता आपण या ठिकाणी. ही पण इकडे आहे आपली का दावण?
हा,
किती आणलेले आहेत आपण आज?
आम्ही 8.
8 आणलेले आहेत आपण. कुठली खरेदी आपली मग?
गुजरात.
गुजरातची खरेदी असेल. कसा आहे बाजार वगैरे आजचा?
हजार असले.
बाजार चांगला आहे, बाजाराला सुरुवात झालेली. तर आपल्याकडे व्यवहार कसे होतात मग?
हा, रोखी.
रोख कॅश व्यवहार होतात आपले. आपली घरी पण दावा नसे, घरी पण दावा नसे.
हा हा.
तर शेतकरी बांधवांना पाहू शकता या ठिकाणी 3-4 म्हशी आलेल्या आहेत. काय बाजारामध्ये काय आता रेंज काय चालू आहे आता लागण म्हशींची?
लागण मशीन 60, जनलेली लाख.
हा, जनलेली जर घ्यायची असेल तर लाखापर्यंत भेटेल आणि जर आपल्याला लागण घ्यायची असेल 3-4 महिन्याची तर 60-65 म्हणजे 70, 80, 75 भावाच्या या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत.
हा हा.
आता इकडे पण एक दावण दिसते मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर दावण आहेत. या दावणीला पण कमीत कमी 8-9 म्हशी आलेल्या आहेत. किती आणलेले आहेत आपण आज? तुमचे आहे का? एक आहे आपली शेतकरी का आपण? काय किंमत आहे ज्वाली?
हे 65,000 रुपये.
65,000 रुपये किंमत आहे. बाजारामध्ये कोणी मागितलेला?
हा, मागे 50 मागे.
कितीपर्यंत? 50 पर्यंत मागू राहिले. आता किती दिवस बाकी येईल आता?
हे काय दूध झालेले.
लागल नाही? बरोबर. तर काय देते दोघा टाइमला ते?
ही 6 6 बच्चे हो.
6 देते का? 3-3 देते का दोघा टाइमला? बच्चा मा मारलेला हिचवाला. बरोबर. तर मित्रांनो जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर येऊ शकता तुम्ही या ठिकाणी. आपलं नाव नंबर सांगा दादा.
हा, पवन राजू गवळी.
कुठले राहणार?
चितोड.
चितोडचे. Mobile number?
92263119.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्याची म्हशी पिलू वारलेलं इचवाला दोघा टाइमला 3-3 देते, आता 6 लिटर देते. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर म्हशी बाजारामध्ये आलेल्या. तिकडे पण मोठी दावण पाहू शकता आपण या ठिकाणी. आता ही व्यापाऱ्यांची दावण आहे मित्रांनो, हे पाहू शकता आपण. हे आता लागलेल्या म्हशी संपूर्ण. हे पहा,
त्याला
या पुऱ्या लागलेल्या म्हशी मित्रांनो, या 3-3 4-4 महिन्याच्या असतील. इकडे पण दावण आहे. आणि मित्रांनो इकडे एक लाईव्ह व्यवहार चालू आहे या ठिकाणी, पाहू शकता आपण. भरपूर म्हशी आलेल्या आहेत बाजारामध्ये. इकडे एक व्यवहार चालू आहे लाईव्ह.
अरे हो.
ही मागताय वाटतं इथं.
नहीं ले रहा नको जान दो बाबा.
अरे करू करू का?
हे पहा, इकडे पण चालू आहेत, भरपूर म्हशी आहेत. आता या 3-3, 4-4 महिन्याच्याच म्हशी पाहू शकता आपण या ठिकाणी. एक मिनिट, किती आणलेले आहेत आपण आज?
8 होत्या, 3 विकल्या.
8 होत्या, 3 विकल्या. कुठली खरेदी असते आपल्याला?
गुजरात.
गुजरातची खरेदी असते. कसा आहे बाजार वगैरे आजचा?
चांगला आहे बाजार.
बाजार चांगला आहे. आपल्याकडे आता या म्हशी आहेत त्या किती किती महिन्याच्या आहेत?
या 2 9-9 महिन्याचे आहेत.
या 9-9 महिन्याच्या दोन आहेत. आणि बाजूच्या तोलावरच्या आहेत.
हा, त्या तोलवरचे आहेत.
आता काय रेंज चालू आहे सध्या लागणच्या?
लागणचे काय तो टाईट बाजार लागणचे.
सध्या टाईट बाजार आहे, म्हणजे 60,000 पासून तर लाखाच्या आसपास आहेत.
हा हा.
बरोबर. तर मित्रांनो, यांच्याकडे आता लागण म्हशी पण आहेत 9-9 महिन्याचं, बाकी आता वेले वेले आहेत. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
रोहित मध्ये दिघी, 8788301739.
आपली घरी पण नाव नसते, शेतकरी बांधव कधी पण आला तरी तुमच्याकडे एनी टाईम म्हशी वगैरे भेटणार आहेत मित्रांनो, 100%.
भेटून जाणार.
पाहू शकता आपण या ठिकाणी मित्रांनो. मित्रांनो, भरपूर म्हशी आलेले आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना जर म्हशी खरेदी करायची असेल तर आपण व्यापारीचाही नंबर टाकलेला असो. तर मित्रांनो, या ठिकाणी समोर म्हशी वगैरे धुतल्या जातात आणि बाकी आपल्या दावणीमध्ये उभ्या करतात. या ठिकाणी व्यवहार पण चालू आहेत. मग मग घेतला ना, घेतला ना. हे पाहू शकता मित्रांनो, भरपूर म्हशी आलेल्या आहेत. हे पहा, चांगला बाजार भरलेला आहे. तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. आणि इकडे पण आहेत, भरपूर म्हशी आहेत. तर शेतकरी बांधवांनो, बरेच म्हणजे 15 दिवसापासून धुळे मार्केटचा मी व्हिडिओ टाकत नव्हतो, कारण मी बाहेरगावी गेलो होतो आणि आता मी कंटिन्यू तुम्हाला मार्केटचा व्हिडिओ दाखवणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला आता थोडासा व्हिडिओ बैल बाजाराचा आणि जे व्यापारी म्हशींचा बाजार असतो, मोठा बाजार, त्या ठिकाणी पण तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे मी. आता एक एक म्हशी व्यापाऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या म्हशी येतात, पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पाहू शकता आपण, भरपूर म्हशी बाजारामध्ये येतात.